आज उमरगा तालुक्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं 12 बलुते 18 पगड जातीच्या जातीनं आज उमरगा शहर बंद केलेलं आहे. शहर बंद करण्याचं कारण सरपंच मसाजोगचे संतोष भैया देशमुख यांची निगरून हत्या केलेली आहे. यात पोलीस प्रशासन आणि या सरकारने जे आरोपी काय पकडलेत आणि जो मंत्री म्हणून याचा मुख्य आरोपी जो आहे मुंडे, धनंजय मुंडे, त्याला वाऱ्यावर सोडलेला आहे. पण शासनानं किंवा या प्रशासनानं जे कोणी हे आरोपी आहेत आणि धनंजय मुंडेला याच्यात दोषी करून त्याला लवकरात लवकर फाशीच्या शिक्षा सुनावली पाहिजे, अशी सकल मराठा समाजाची आमची मागणी आहे. आणि जो जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल, छत्रपती संभाजी महाराजाबद्दल विकृत शब्द करतो, ही सरकार त्यांना त्यांची वाढवणी करते, त्यांना चांगल्या पदावर घेते, चांगलं पद देत आहे. असं न करता त्या लोकांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. अरे, तुम्ही ज्या महाराजाबद्दल, ज्या छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल विकृत शब्द करता त्यांना वाढीव पद देता घेताय आणि जे प्रामाणिक ज्याची हत्या झाली आहे, हत्या केली गेलेली आहे, त्या लोकांना मोकळं सोडताय आणि जो समाज आमच्या मागणीसाठी आमच्या महाराजाबद्दल बोलल्यानंतर लढतोय त्या समाजाला तुम्ही हलक्यात घेताय, हे तुम्हाला मागात पडणार आहे. आज उमरगा तालुका बंद झालेला आहे, पण या जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्र अख्खा एक दिवस बंद होईल. आणि तुम्हाला लवकरात लवकर जर या शासनानं तुम्ही जर या प्रकरणात वाल्मिक असेल, वाल्मिक कराड असेल, जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर तात्काळ फाशीची शिक्षा नाही सुनावली तर यापुढे महाराष्ट्रात बघणाऱ्यासारखे आंदोलन होतील, तीव्र निषेध करेल आणि या प्रकारचे पुढचे आंदोलन जे होतील तीव्र होतील, अशी तुम्हाला शासनाला आम्ही शब्द देतो. लवकरात लवकर वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि ते प्रशांत कोरटकर यांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे, अशी सकल मराठा समाजासारखी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.